असं नाही करायचं. ये मम्मा इथे बस ना,
नाही इथे बसू नाही.
इथे बस.
कागीची बुदी मला.
काय गे आली माझे जेवत नाही माझ्या सोनूला. मम्मी भरवते ना चहा चपाती माझ्या सोनूला. काय माझं सोनू खाता चहा चपाती घे. आ करो आ आ तोलीशी खायला, तोलीशी खायला ना, मीच खाल्ली. तू खात नाही असं, तुला देऊ.
मला नाही.
चलो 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 चिकू बंडी, चलो चिकू बंडी. बिट्टू, ए बिट्टू, काय करते फ्रीज मध्ये? काय करते? लपली तू इथे? बापरे, कोणाची लपलीस? कोणाला लपलीस तू? इथे लपलीस? अरे निघ बाहेर, निघ बाहेर ये. बाऊ.
ही साडी आहे आरूच्या बर्थडेवरची. ही साडी आहे पैठणी येल्लो कलरची. ही साडी मी त्यानंतर फक्त दोनदा घातली असेल, म्हणजे एकदा बर्थडेवर घातली होती जेव्हा आरूचा चौथा बर्थडे होता, आणि त्यानंतर एकदा मी कुठेतरी कोणाच्या लग्नामध्ये गेली होती त्यावेळेस घातली होती. त्यानंतर ही साडी तशीच पडून होती, कारण की आपण एक साडी कितीदा घालणार, एकदा दोनदा तीनदा चारदा, आणि तीच साडी वारंवार घालत नाही. म्हणून मग आता म्हटलं काय करावं त्या साडीचं, कारण की साडी पण खूप चांगली आहे आणि नवीनच वाटत होती. मग म्हणून मी आयडिया एक लढवली, तर मी आजचा शिवणार आहे वन पीस. त्यासाठी मी सर्वात आधी जे आहे त्याची कटिंग वगैरे करून घेतली. त्यानंतर मी मॅचिंग सेंटरमध्ये तिथून घेऊन आली मॅचिंग अस्तर, येल्लोला येल्लो साडीला येल्लो कलरचा अस्तर. हा जो ड्रेस आहे तो माझा एक दिवसामध्ये शिवून झाला नाही, कारण की घरचं पण सर्व बघावं लागतं आणि मुलगी असल्यामुळे थोडाफार ती त्राससुद्धा देते. तर हे वरचं ब्लाऊज मी कट केलं आहे, अस्तर पण लावून झालेलं आहे, म्हणजे एक्स्ट्राचा जो कापड होता तो कट केला. आता मला जो वरचा पार्ट आहे माझा, जो होता वन पीसमध्ये वरचा पार्ट येतो, तर त्याला मला गळा लावायचा होता. गळ्याला लावायची होती कॅनव्हास, त्यामुळे मी आता इथे कॅनव्हासवरती तो गळा कट करून घेत आहे. आणि मग हा जो गळा कट झाल्यानंतर मी तो कापडावरती लावणार. मग पूर्ण ड्रेस जेव्हा बनेल त्यावेळेस मी तुम्हाला दाखवणार की मग कसा शिवला, त्याचा गळा वगैरे कसा शिवून झाला आहे. व्हिडिओ खूप जुना आहे, ज्यावेळेस माझ्या बहिणीचे मुलं होते त्यावेळेचा तो व्हिडिओ आहे, काढून ठेवला होता पण एडिट करायला वेळ मिळाला नाही. आता जसा वेळ मिळाला आहे तसा एडिट करून मी व्हिडिओ टाकत असते. तर इथे मी वरचा जो पार्ट आहे तो शिवून झाला, त्याला गळा वगैरे लावून घेतला. आता मी इथे लावत आहे बाही. बाही याची मी येलो कलरची लावली आहे, कारण की सारखं सारखंच दिसणार ना, बाही पण सारखी आहे आणि त्यामुळे लुक त्याला येणार नाही. तर मी बाही जी आहे ती ब्लू कलरची लावली आहे, म्हणजे ती साडीचीच आहे, जे साडीचे काठ असतात ना ते मी त्या बाहीच्या स्वरूपात लावलेले आहे, म्हणजे दिसायला पण सुंदर दिसतं. हा ड्रेस शिवायचा तिसरा दिवस. आता मी बनवले हे नाडी, हे असतात आपल्या पाठीमागे लावायच्या, म्हणजे ब्लाऊजला कशा आपण लावतो तशा. आणि हे नाडी करता करता माझ्या बोटाचे इतके खराब हाल झाले की माझे बोटं नुसतं चुटचुट करायला लागले, कारण ते सुईने आत टाकून म्हणजे तो कापड खेचावा लागतो, त्यामुळे खूप त्रास होतो.
काय बघत आहे बेटा? बिट्टू काय बघत आहे? मोबाईल बघत आहे.
आता पूर्ण ड्रेस शिवून झाला आहे, थोडीशी पायपिंग राहिलेली होती. बिट्टू झोपली, त्यानंतर मी असल्या कामं करत असते उठा ठेवून, नाही तर ती मला काहीच करू देत नाही. तर पायपिंगचं आहे बस, शेवटचं शेवटचंच पायपिंग राहिली आहे. पूर्ण ड्रेस जो आहे आता तो इथे कंप्लीट झाला आहे, पण तो ना दिसायला काही अट्रॅक्टिव्ह वाटत नाही आहे. तर आता बघा मी त्याच्यासाठी काहीतरी नवीन आणलं आहे. तर हे दोन बटन आहेत, आता मी याच्यामध्ये लावणार, त्यानंतर तुम्हाला पूर्ण ड्रेस दाखवणार कसा बनला. आता कसा ड्रेस आधीपेक्षा किती छान दिसायला लागला आहे बटन लावल्यामुळे. आता ते बटन्स लावल्यामुळे खूप लुक आलेले आहे. तर मी गाऊनवरच तुम्हाला इथे मटकून दाखवत आहे, पण गाऊनवर ती काही सूट नाही होत आहे, मी तुम्हाला ड्रेस घालून दाखवते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, कसा दिसतोय माझा साडीचा शिवलेला ड्रेस? वाटतोय ना की साडीचा नाही आहे म्हणून? आता तुम्ही म्हणाल स्वतःचीच तारीफ स्वतः करत आहे, मग भाई एवढी मेहनत घेते स्वतःची तारीफ करणं बनतेच ना एवढं.